नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळत आहे. आज मध्यरात्री पहाटेच्या दरम्यान आणि पुढील 24 तासामध्ये म्हणजेच 3 जून रोजी राज्याच्या बऱ्याच भागामध्ये वादळी वारे, विजांचा गडगडाट आणि जोरदार मान्सूनपूर्व पावसाची शक्यता आहे. छोटीशी अपडेट आहे. आज मध्यरात्री आणि पुढील 24 तासामध्ये होणाऱ्या पावसाचा आढावा आपण सविस्तर आणि संपूर्ण जिल्ह्यांचा बघणार आहोत. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा दररोजच्या व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. चला तर सविस्तर जाणून घेऊया. तर मित्रांनो, आज मध्यरात्रीला बघितलं असता सोलापूर जिल्ह्यामध्ये सांगोले, पंढरपूर हा जो काही परिसर आहे हलक्या सरी राहतील या ठिकाणी, मात्र विजांचा गडगडाट देखील बघायला मिळू शकतोय. माहोळी, चलगाव हा जो सर्व काही परिसर आहे, तसंच सोलापूरचा हा जो काही परिसर आहे, कुरुळ, बेलाटी, जामगाव, मांगोली, मंद्रुप हा जो सर्व काही परिसर आहे या ठिकाणी वादळी वारे, विजांचा गडगडाट, जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. मुस्ती, वेलसंग, अक्कलकोट तसंच सलगर, वागदरी हा जो सर्व परिसर आहे या सर्व परिसरामध्ये वादळी वारे, विजांचा गडगडाट आणि जोरदार पाऊस देखील या ठिकाणी बघायला मिळू शकतो. आज मध्यरात्रीच्या दरम्यान या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये पावसाची शक्यता आहे. बार्शी, पानगाव, वैराग तसंच या ठिकाणी येडशी, पेठ, खामेगाव, बिलीम, तुळजापूर, धाराशिव हा जो सर्व काही परिसर आहे, धाराशिवचा दक्षिण परिसर या ठिकाणी पावसाचा जोर वाढलेला आहे. आज मध्यरात्रीला या ठिकाणी वादळी वारे, विजांचा गडगडाट देखील बघायला मिळू शकतोय आणि जोरदार पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते. तर मित्रांनो, आज मध्यरात्रीला बाकी परिसरामध्ये बघितलं असता बाकी भागाकडे पावसाची शक्यता फार काही नाही. महाराष्ट्राच्या बाकी सर्व परिसरामध्ये अंशतः ढगाळ वातावरण, काही ठिकाणी हलक्या स्वरूपात होऊ शकतोय पाऊस, शक्यता नाकारता येत नाही, मात्र शक्यता कमी स्वरूपात आहे. बीड, लातूरच्या काही भागांमध्ये हलक्या सरी देखील बघायला मिळू शकते. मध्यरात्रीला शक्यता तशी कमी स्वरूपातच आहे. तर मित्रांनो, पुढील 24 तासामध्ये बघितलं असता पुढील 24 तासामध्ये दुपारच्या दरम्यान बऱ्याच भागामध्ये विजांच्या गडगडाटासह पावसाचा जोर वाढतोय. तर पुढील 24 तासामध्ये किनारपट्टीला बघितलं असता या ठिकाणी सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये तर या ठिकाणी सावंतवाडी, वेंगुर्ला हा जो काही परिसर आहे, अरोस, बांदा विजांचा गडगडाट, जोरदार पावसाची शक्यता आहे. रामगड, चांदगड, आंबोली हा जो सर्व काही परिसर आहे सर्वत्र वादळी वारे, विजांचा गडगडाट, जोरदार या ठिकाणी पाऊस आपल्याला मान्सूनपूर्व पाऊस बघायला मिळू शकतो. पुढील 24 तासामध्ये दुपारनंतर या ठिकाणी जोर वाढत आहे. तर या ठिकाणी कुडाळ, महापन, मालवण, वायगणी, पोईप, कासल हा जो सर्व परिसर आहे, कणकवली, कुणकेश्वर, पोंडा सर्वत्र वादळी वारे, विजांचा गडगडाट, जोरदार असा पाऊस देखील बघायला मिळू शकतो. राजापूरकडे मध्यम स्वरूपाचा राहील. रत्नागिरीकडे विजांचा गडगडाट आणि या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आहे. रत्नागिरी, नेरवा, मुलगुंड, बेलकर, साखरपा, देवरुख, संगमेश्वर विजांच्या गडगडाटासह या ठिकाणी पुढील 24 तासामध्ये दुपारनंतर पावसाचा जोर या ठिकाणी जास्तच वाढत आहे. या ठिकाणी आसपासच्या काही परिसरामध्ये माखजन, कोयना, पाटणकडे हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे. तर या ठिकाणी हेदवी, गुहागर, मागतामणे हा जो सर्व काही परिसर आहे विजांच्या गडगडाटासह हलक्या मध्यम स्वरूपात. चिपळूण तसंच या ठिकाणी आसपासचा परिसर चिपळूण, श्रीशिंगे, लोटे, खेड, दादोल, दागाव, दापोली सर्वत्र विजांचा गडगडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. तर पाचपंढरी, खिलसी, मंडणगड, पोलादपूर, महाबळेश्वर, घोगरे सर्वत्र वादळी वारे, विजांचा कडकडाट बघायला मिळू शकतोय.
श्रीवर्धन, दिवेघर, गोरेगाव, महाड, वरंध सर्वत्र या ठिकाणी वादळी वारे विजांचा कडकडाट या ठिकाणी आसपासच्या काही परिसरामध्ये बघायला मिळू शकतोय पुढील 24 तासामध्ये. आणि रायगड जिल्ह्यामध्ये मुरुड, जंजिरा, ताला, इंदापूर, जितेला, वसा सर्वत्र वादळी वारे विजांचा कडकडाट, तसेच काशीद, रोहा, नागोठाणा, सुधागड, शिरगाव, कोलवण, आंबेवानी सर्वत्र वादळी वारे विजांचा कडकडाट या ठिकाणी बघायला मिळू शकतो. रेवदंडा, अलिबाग, चोंडी, पेजरी, पेन सर्वत्र या ठिकाणी विजांच्या कडकडाटासह हलक्या मध्यम सरींची शक्यता या ठिकाणी पुढील 24 तासामध्ये म्हणजेच 3 जून रोजी आपल्याला बघायला मिळू शकते. तसेच या ठिकाणी शिरावली, खोपोली, कुसर, कर्जत, पेठ, नेरळ या ठिकाणी देखील पावसाचा जोर पुढील 24 तासामध्ये 3 जून रोजी या ठिकाणी आणि आसपासच्या बऱ्याच परिसरामध्ये वाढत आहे. पावसाचा जोर या ठिकाणी जास्त प्रमाणामध्ये वाढत आहे. मुंबईकडे देखील हलक्या मध्यम सरींची शक्यता, जोर कमी आहे. पनवेल, नवी मुंबई, उरण, मुंबई, वरळी, कोळीवाडा विजांचा कडकडाट बघायला मिळू शकतो. हलक्या सरींची शक्यता आहे, जोर कमी आहे. तर खिरचनवाडा, उमवाडी, मीरा भाईंदर, ठाणे, निंजेगाव, कल्याण, डोंबिवली, भिवंडी या सर्व काही परिसरामध्ये हलक्या मध्यम सरी. पालघर जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये वातावरण कोरडे राहील. पावसाची शक्यता कमी आहे, मात्र अधूनमधून हलक्या मध्यम सरी काही ठिकाणी बघायला मिळू शकते पालघरमध्ये आसपासच्या काही परिसरामध्ये. तर मित्रांनो, नाशिक जिल्ह्याकडे बघितलं असता नाशिक जिल्ह्याकडे देखील पुढील 24 तासामध्ये अंशतः ढगाळ वातावरण राहील. विजांचा गडगडाट बघायला मिळू शकतोय. भाग बदलत पावसाची शक्यता आहे. ओझर, वणी, जोपोल, दोधांबे, कळवण, देवळा, सटाणा, चांदवड सर्वत्र या ठिकाणी अंशतः ढगाळ वातावरण, हलक्या सरी बघायला मिळू शकत आहे. निफाडकडे देखील पावसाची शक्यता कमी आहे. निफाड, लासलगाव, देवगाव तसंच मंजूर, पाटोदा विजांचा गडगडाट जास्त राहील. पुढील 24 तासामध्ये हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकते. नाशिक, देवळाली तसंच पांढुर्ली, सिन्नर, डुबरे, तिरडे, नांदूर, शेंगोटे तसेच या ठिकाणी वावी, जवळखे सर्वत्र वादळी वारे विजांचा कडकडाट या ठिकाणी बघायला मिळू शकतोय पुढील 24 तासामध्ये. नाशिक तसंच वाडीवारती, मुंडेगाव, इगतपुरी, आंबेवाडी, वशाला सर्वत्र या ठिकाणी वादळी वारे विजांचा कडकडाट या ठिकाणी बघायला मिळू शकतोय. आणि मित्रांनो, पुढील 24 तासामध्ये पावसाचा जोर या ठिकाणी श्रीरामपूरकडे जोर जरी कमी असला तरी जोर या ठिकाणी जास्त वाढत आहे अहिल्यादेवीनगरकडे. तर या ठिकाणी बघू शकता मित्रांनो, समशेरपूर तसंच नांदूर शेंगोटे, संगमनेर तसंच आश्वी, लोणी, केलवड, शिर्डी, जवळके, कोपरगाव हा जो सर्व काही परिसर आहे सर्वत्र विजांचा कडकडाट बघायला मिळू शकतोय. तसेच या ठिकाणी वरवंडी, देवळाली, प्रवरा, राहुरी, मांडवे, घारगाव सर्वत्र वादळी वारे विजांचा कडकडाट या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये बघायला मिळू शकतोय. तसंच या ठिकाणी बघितलं असता राजूर, जुन्नर, मंचर, चाकण हा जो काही परिसर आहे विजांचा कडकडाट या ठिकाणी देखील राहील. तर पुणे, सासवड, लोणंद, फलटण, बारामती, राहू, शिरूर सर्वत्र या ठिकाणी वादळी वारे विजांचा कडकडाट बघायला मिळू शकतोय. या ठिकाणी विजांच्या कडकडाटासह पुढील 24 तासामध्ये पुणे जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता आहे. सातारामध्ये बघितलं असता सातारा जिल्ह्याच्या देखील बऱ्याच भागामध्ये मेदा, वसुरपोट, सौराट, अरळ, शिशिंगावडे या ठिकाणी विजांचा कडकडाट राहील. मध्यम स्वरूपाचा बघायला मिळू शकतोय, मात्र जबरदस्त जोरदार पावसाची शक्यता पूर्व भागकडे आहे. तर या ठिकाणी कोरेगाव, रहिमतपूर, अंदा, वडूज, कठाव, निधाल, दैवडी, मोल, आद्राकी, देवरा सर्वत्र विजांचा गडगडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस पुढील 24 तासामध्ये 3 जून रोजी आपल्याला बघायला मिळू शकतोय सातारामध्ये आणि आसपासच्या काही परिसरामध्ये.
तर मित्रांनो, इकडे सोलापूरकडे बघितलं असता पुढील 24 तासामध्ये सोलापूर जिल्ह्यामध्ये देखील पावसाचा जोर वाढत आहे. मात्र सोलापूरमध्ये रात्रीच्या दरम्यान पावसाचा जोर जास्त वाढत आहे. पुढील 24 तासामध्ये करमाळा, इंदापूर, अकलूज, पिलीव, सांगोले, पंढरपूर, माहूर, इचलगाव, सोलापूर, अक्कलकोट पुढील 24 तासामध्ये रात्रीच्या दरम्यान पावसाचा जोर सोलापूरमध्ये आसपासच्या काही परिसरामध्ये जास्त बघायला मिळू शकतोय. आणि मित्रांनो, सांगलीकडे बघितलं असता सांगली जिल्ह्याच्या देखील बऱ्याच भागामध्ये अंशतः ढगाळ वातावरण, विजांचा गडगडाट आणि जोरदार पाऊस होण्याची शक्यता पुढील 24 तासामध्ये सायंकाळच्या दरम्यान आपल्याला 3 जूनच्या सायंकाळच्या दरम्यान देखील बघायला मिळू शकतोय. सांगली, मालगाव, देसिंग तसंच कुची, नागज हा सर्व काही परिसर आहे. खानापूर, विटा, मायणी, रामपूर, पलूस, तासगाव सर्वत्र विजांचा गडगडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. शिरळ, इचलकरंजी या सर्व काही परिसरामध्ये. आणि मित्रांनो, कोल्हापूरकडे बघितलं असता कोल्हापूरच्या देखील बऱ्याच भागामध्ये अंशतः ढगाळ वातावरण राहील, विजांचा गडगडाट बघायला मिळू शकतो. दुपारनंतर पावसाचा जोर कोल्हापूरकडे आणि आसपासच्या काही परिसरामध्ये वाढत आहे. दुपारनंतर आणि रात्रीच्या दरम्यान जोर जास्त राहील. कोल्हापूर, ज्योतिबाईल, कोडोली, किनी, आष्टा, इस्लामपूर, नरसिंहपूर, कोकरूड, मलकापूर, परोळा, संगरुळ, इस्पुर्ली, बिद्री, कापसी, राधानगरी, गगनबावडा सर्वत्र वादळी वारे, विजांचा गडगडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस देखील कोल्हापूरमध्ये आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आपल्याला बघायला मिळू शकतोय. आणि मित्रांनो, धाराशिवकडे बघितलं असता धाराशिवकडे देखील पावसाची शक्यता आहे. मात्र धाराशिवच्या उत्तर भागात बऱ्याच ठिकाणी पाऊस बघायला मिळू शकतोय. दौलताबाद, एलरगुफा, देवगाव, हतनूर, कन्नड, अंबाला, फुलंब्री, रामगाव, पिशोरकडे पावसाची शक्यता आहे. सिंद्रमेडिसी, पिपरी, काचोट, पाचोटकडे जोर कमी राहील. धरण क्षेत्राकडे बऱ्याच भागामध्ये वातावरण कोरडे राहील. मात्र विजांच्या गडगडाटासह हलक्या मध्यम सरी बघायला मिळू शकते धरण क्षेत्राकडे. आणि मित्रांनो, गंगापूर, वैजापूरकडे देखील हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. जालना जिल्ह्यामध्ये बघितलं असता जालनामध्ये बदनापूर, जालना, गोलापांगरी, तारगाव तसंच हा जो काही परिसर आहे, जाफराबाद, समर्थनगर, असनाबाद, दाभाडी सर्वत्र वादळी वारे, विजांचा कडकडाट या ठिकाणी बघायला मिळू शकतोय. गोलापांगरी, तारगाव, पानवाडी, अंबडेश्वर नगर तसंच तानवाडी, वडीगुद्रा, मजगाव, शोता सर्वत्र वादळी वारे, विजांचा कडकडाट, मध्यम स्वरूपाचा पाऊस या ठिकाणी बघायला मिळू शकतोय. या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये पावसाची शक्यता या ठिकाणी आहे. तसेच बीड जिल्ह्याकडे बघितलं असता गेवराई, उमापूरकडे या ठिकाणी विजांचा गडगडाट राहील, हलक्या सरी देखील बघायला मिळू शकते. माजलगावकडे हलक्या सरींची शक्यता आहे. खोकरमोहा, बीड, वडवणी, तळेगाव, शिरसाळा हलक्या मध्यम स्वरूपात पावसाचा जोर वाढलेला आहे. धारूर, केज, येळंब, चौसाळा विजांचा कडकडाट, जोरदार पाऊस देखील या ठिकाणी पुढील 24 तासामध्ये म्हणजेच 3 जून रोजी आपल्याला बघायला मिळू शकतोय. तर मित्रांनो, या ठिकाणी कळंब, मासा, तारखेड हा जो काही धाराशिवचा परिसर आहे या परिसरामध्ये देखील विजांचा गडगडाट पुढील 24 तासामध्ये बघायला मिळू शकतोय. मात्र धाराशिवकडे पुढील 24 तासामध्ये बऱ्याच भागामध्ये अंशतः ढगाळ वातावरण राहील. रात्रीच्या दरम्यान धाराशिवकडे आणि आसपासच्या काही परिसरामध्ये जबरदस्त पावसाचा जोर वाढत आहे. पुढील 24 तासामध्ये विजांचा गडगडाट, जोरदार असा पाऊस देखील कळंब, मासा, तारखेड, भूम, येडशी, पेठ, खामगाव, धाराशिव, बिलीम, तुळजापूरमध्ये वाढत आहे. लातूरमध्ये बघितलं असता पुढील 24 तासामध्ये दुपारच्या दरम्यान जोर थोडा कमी आहे. मात्र रात्रीच्या दरम्यान विजांचा कडकडाट, जोरदार पाऊस लातूर, औसा, निलंगा, सोनपाल, उदगीर या काही परिसरामध्ये बघायला मिळू शकतो लातूरमध्ये.
तर मित्रांनो, अहमदपूर बर्दापूरकडे देखील विजांचा गडगडाट राहील. परभणीमध्ये बघितलं असता परभणीच्या बऱ्याच भागामध्ये अंशतः ढगाळ वातावरण राहील. तर परभणीकडे पावसाची शक्यता आहे, विजांचा गडगडाट राहील. दुपारनंतर बऱ्याच भागामध्ये विजांचा गडगडाट बघायला मिळू शकतो परभणीमध्ये आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आणि भाग बदलत पावसाची शक्यता देखील आहे. पावसाचा जोर थोडा कमी राहील झरी, बोरी, जिंतूर, सेलू, पाथरी या परिसरामध्ये. आणि नांदेड वाघाळा जिल्ह्याकडे दक्षिणेला जोर कमी आहे. उत्तर भागात विजांचा गडगडाट, मध्यम स्वरूपात पाऊस देखील बघायला मिळू शकतो नांदेड वाघाळा जिल्ह्यामध्ये उत्तर भागामध्ये. तसंच हिंगोलीकडे बघितलं असता हिंगोली जिल्ह्याच्या देखील बऱ्याच भागामध्ये अंशतः ढगाळ वातावरण, विजांचा गडगडाट बघायला मिळू शकतोय हिंगोलीमध्ये आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. तर मित्रांनो, हिंगोलीमध्ये या ठिकाणी बघितलं असता हिंगोली जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये विजांचा गडगडाट जास्त राहील. हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकतं हिंगोली आणि. तर मित्रांनो, विदर्भामध्ये बघितलं असता नागपूर जिल्ह्याकडे पावसाची शक्यता कमी आहे, मात्र ढगाळ वातावरण राहील, विजांचा गडगडाट बघायला मिळू शकतोय. भंडाराकडे देखील पावसाची शक्यता आहे, तुरळक ठिकाणी पाऊस बघायला मिळू शकतोय. गोंदियामध्ये बघितलं असता गोंदियाच्या बऱ्याच भागामध्ये वातावरण कोरडे राहील, पावसाची शक्यता फार काही नाही, तुरळक ठिकाणी पाऊस बघायला मिळू शकतोय. गडचिरोली जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये अंशतः ढगाळ वातावरण, विजांचा गडगडाट देखील बघायला मिळू शकतोय. हलक्या मध्यम सरी पुढील 24 तासामध्ये 3 जून रोजी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकतोय गडचिरोलीमध्ये आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. चंद्रपूरकडे पावसाचा जोर कमी आहे पुढील 24 तासामध्ये, मात्र यवतमाळ जिल्ह्यामध्ये देखील या ठिकाणी विजांचा गडगडाट राहील. दक्षिण भागात पाऊस बघायला मिळू शकतोय. वर्धा जिल्ह्याकडे पावसाची शक्यता कमी आहे. अमरावतीकडे देखील पावसाची शक्यता पुढील 24 तासामध्ये फार काही नाही, ढगाळ वातावरण जास्त प्रमाणामध्ये बघायला मिळू शकते. अकोलामध्ये बघितलं असता अकोला जिल्ह्याच्या देखील बऱ्याच भागामध्ये अंशतः ढगाळ वातावरण राहील, विजांचा कडकडाट बघायला मिळू शकतोय. काही भागांमध्ये पावसाची शक्यता आहे, काही ठिकाणी वातावरण कोरडे देखील राहील अकोलामध्ये आसपासच्या काही परिसरामध्ये पुढील 24 तासामध्ये. वाशिम जिल्ह्यामध्ये बघितलं असता वाशिम जिल्ह्यामध्ये दुपारी या ठिकाणी पुढील 24 तासामध्ये दुपारनंतर बऱ्याच भागामध्ये अंशतः ढगाळ वातावरण राहील, विजांचा गडगडाट दुपारनंतर बघायला मिळू शकतोय दक्षिण भागाकडे वाशिम जिल्ह्याच्या आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. बुलढाणाच्या दक्षिणेला मोहरा तसंच चिखली, देऊळगाव राजा, सिंदखेड राजा, आडगाव राजा, देऊळगाव माही, मेहकर, लोणार सर्वत्र विजांचा गडगडाट बघायला मिळू शकतोय. पावसाचा जोर थोडा कमी आहे बुलढाणामध्ये. जळगाव जिल्ह्यामध्ये बऱ्याच ठिकाणी वातावरण कोरडे राहील खानदेशामध्ये आणि आसपासच्या काही परिसरामध्ये बघायला मिळू शकते. आणि धुळे जिल्ह्याकडे बघितलं असता साक्री तालुक्याकडे काही ठिकाणी पावसाची शक्यता आहे. चिमठाणे, दोंडाईचा, शिरपूर, संदेकडा बऱ्याच भागामध्ये वातावरण कोरडे राहील. नंदुरबारकडे बघितलं असता नंदुरबार जिल्ह्यामध्ये देखील अंशतः ढगाळ वातावरण, विजांचा गडगडाट आणि पावसाची शक्यता कमी आहे. हलक्या सरी काही भागांमध्ये बघायला मिळू शकते नंदुरबारमध्ये आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. तर मित्रांनो, चुकून जर तुमचा जिल्हा किंवा तालुका राहिला असेल तर कमेंटमध्ये अवश्य कळवा आणि जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओ व्हिडिओसोबत तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.